नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपलं नवीन वर्ष हे तसं गुढीपाडव्याला चालू होतं, पण आता इंग्रजी नवीन वर्ष आहे म्हणून म्हटलं आज चला आज पावभाजीचा बेत करावा, म्हणून मी आज अशी तुमच्यासाठी गरमागरम पावभाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर सर्वांनी ही रेसिपी पूर्ण पहा. चला तर मग आपण डायरेक्ट रेसिपीकडे जाऊया. त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण व्हेजिटेबल्स पाहूया काय काय लागतात ते. याच्यासाठी मी वाटाणे व्यवस्थित असे सोलून घेतलेले आहेत. पावशेर वाटाणे आहेत हे. थोडासा फ्लावर आहे तो व्यवस्थित नीट करून चेक करून घ्यायचा आहे. 2 टोमॅटो कट करून घ्यायचे आहेत. एक अर्धा बीटरूट आहे आणि 2 बटाटे आहेत, तेही स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत. आता हे सगळे व्हेजिटेबल्स आपल्याला एका कुकरच्या भांड्यामध्ये ॲड करायचे आहेत. मी याच्यामध्ये वाटाणा, बटाटा, फ्लावर, बीटरूट आणि टोमॅटो ॲड केलेला आहे. यानंतर ना आपण याच्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड करणार आहोत. व्हेजिटेबल्समध्ये पाणी असतं त्याच्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाही आहे. एकच ग्लास पाणी ॲड करा आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे आणि व्यवस्थित असा कुकर बंद करायचा आहे आणि गॅसवरती ठेवून याच्या मस्त 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. यानंतर ना आपण गॅस बंद करणार आहोत शिट्ट्या पूर्ण झाल्यानंतरनं आणि याला थंड करायला ठेवायचं आहे. कुकर हा थंड झाला आहे का ते चेक करून बघूयात. याला ओपन करून घ्या आणि आता एका स्मॅशरच्या साहाय्याने सगळ्या व्हेजिटेबल ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा एकसारख्या स्मॅश करून घ्या. जास्तीत जास्त 1 ते 2 मिनिट लागतील त्याला स्मॅश करायला. आता आपण याला फोडणी देण्यासाठी एका कढईमध्ये 3 ते 4 चम्मच तेल ॲड करणार आहोत. तेल टाकून गरम झालं की आता याच्यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, त्यांना व्यवस्थित असं बारीक कट करायचं आहे आणि त्यानंतर या तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याच्यानंतर ना आपण ह्याच्यामध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट ॲड करणार आहोत. मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा इंच लसण घेतला होता, त्याला व्यवस्थित ठेचून घेतला आहे. याच्यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित असं त्याचा कच्चापणा दूर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करूया. त्याच्यामध्ये मी गरम मसाला टाकलेला आहे, कांदा लसण मसाला टाकलेला आहे, 1 चम्मच लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, थोडासा गोडा मसाला आणि थोडासा पावभाजी मसाला 1 चम्मच ॲड केलेला आहे. हे सगळे मसाले व्यवस्थित असले आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचे आहेत आणि हळद पण ॲड करा त्याच्यामध्ये थोडीशी. 1 मिनिटभर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे मसाल्यांना तेल सुटेपर्यंत. आता आपण याच्यामध्ये थोडंसं बटर ॲड करणार आहोत. तुम्ही कोणत्याही कंपनीचं बटर यूज करू शकता किंवा डेअरीवरनं विकत आणू शकता. मी अमूलचं बटर यूज केलेलं आहे. एक क्यूब्स टाकलेले आहे याच्यामध्ये मी बटरची. आता याला एक मिनिटभर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तेल सुटेपर्यंत परतून झाल्यावरती आपण जी भाजी व्यवस्थित अशी स्मॅश केलेली होती ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे आणि परतून घ्यायचे आहे. आणि थोडंसं आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत आणि खूप सारी कोथिंबीर वरून टाकायची आहे आणि त्याला एक 5 मिनिट सगळ्या मसाल्यांची टेस्ट त्या भाजीमध्ये उतरेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. मस्त असं शिजल्यानंतरनं आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि तोपर्यंत आपण एका साईडला पाव व्यवस्थित शेकून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी पॅनमध्ये एक मोठा चम्मच गाईचं तूप ॲड केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा पावभाजी मसाला आपण टाकणार आहोत. चिमूटभर पावभाजी मसाला मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि थोडीशी शिजलेली भाजी याच्यामध्ये टाकलेली आहे. यानंतरनं थोडीशी कोथिंबीर आपण याच्यावरती ॲड करणार आहोत आणि आपले जे पाव आहेत त्यांना कट करून व्यवस्थित असे शेकून घेणार आहोत. यानंतरनं एकदा पलटी मारून दुसऱ्या साईडनीही व्यवस्थित त्या पावांना शेकून घ्यायचं आहे. एक मिनिटभर व्यवस्थित खालून वरून दोन्ही साईडनी त्या पावांना शेकून घेतल्यानंतरनं आता आपण हे पाव एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि भाजी पण बघू शकता, आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. मस्त तरी पण आलेली आहे वरती. आता हिला ताटामध्ये वाढून घेऊयात. मी पाव आणि भाजी व्यवस्थित अशी ताटामध्ये वाढून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती गार्निशिंगसाठी थोडासा कांदा आणि कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता आपण चवीसाठी म्हणजे थोडंसं तोंडी लावायला याच्यामध्ये काकडी, लिंबू आणि थोडासा कांदा ॲड करणार आहोत. आणि मी त्याचसोबत थोडेसे पापड पण ॲड केलेले आहेत. तुम्हाला वाटेल तर तुम्ही ॲड करू शकता, नाहीतर स्किप करून टाका. आता थोडंसं बटर पावभाजीवरती आपण टाकणार आहोत आणि आपली मस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही पाव मी बनवली त्याचप्रमाणे बनवून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल आणि तुम्ही तुमच्या फॅमिलीला पण खाऊ घाला. रेसिपी कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सर्वांनी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी खूप सारे व्हिडिओ घेऊन येत जाईन. त्याचसोबत माझ्या चॅनेलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you so much.